ते काय लावली तर बांधायचं होतं. आजक मारा आजक.
घ्या अजून एक.
इकडे
नको राहू दे इथंच, इथं धरून थांबवता काय होणार भाऊ.
नाही मध्ये बांधू
नाही तर घेऊन थांबतो इथं,
जुन्या धोंड्याला बांधायचे.
घेऊन थांबतो इथं. भया लगेच आले.
आता फिरत नाही त्याला.
अ, देवी.
अबे व्हिडिओ तर नीट करते, पूर्ण खाली दिसला रे.
नाही बे दिसाले. चढ द्या का होते वरी चढलं तर. ते फुगे लावणारे बड्डे हा गायचा. ते कसं छान आहे वासरू गाणं.
हे
हा.
नाही काय आहेत म्हणत तिथे
<laughs> दहा रुपयाला कोणाचं गंगा मामाच्याला चाबू खाणावं लागते.
मागली काय नाही
आणि येत चाबू खान गंगा मामाला पयू थोडं, नाही तर मला तर दे.
तुला काय केलं त्या
आता घेतलं
आहेत की चौक मागे.
ते कुणाची गँग आणलं याने उचलून होय.
हे आपलं पण फिरतात आता.
हा त्याने धिंगाणा घातलं. लोकायला तंड्यातले अजून माहीत झाले नाही होय.
हे आले की हो.
हे तंड्यातले नाहीत, येतात आता येवला हाऊ हाऊ. गेल्या वर्षी
ह्यांच्या पहिले जा गुरु भाऊ भाऊ म्हणा तुम्ही.
महेश चल हड.
गमन जायचं.
हम्म
अवघड.
त्याला दोन कडून बांधावं लागते. पुढे वा म्हण दोघ युद्ध बरं का गोऱ्याला.
असं पळा पहिला
हम्म
चालायला
त्यांना
हर्षी ताटात घुळत होती की असं.
हा तिला चापकाला मागून.
ए सरक आलं. त्याला आवरण आल्यात माणसाला जोड आण म्हणलंय जाऊन. हा मोरक्या भारी येतात.
अरे बाहेर.
एकाच्या
तू बाजूला. त्यांना ग- गाय बांधा गेलं म्हणून
तिथंच थांबाव का घरी थांबाव का मग थोडा वेळ?
दुसरीकडे बांधते तुम्ही गाय.
लक्ष ठेवताना आलं का जाशील. एक आहे की जाऊ द्या.
ते दारू फोन आली बघ. हाय.
त्यांना कच्च म्हण तुझं पीस नेते एक पीस एक. त्यांना बघा नाचायला आणायची का करतात त्याला.
आ?
एवढीच आहे.
अरे त्यांना घ- घरी नाही तिकडे लावून घरी
बूट द्या, बूट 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 मामाला बूट द्या.
लय जोरात आलं.
पोरं घालून घेऊन आल्यात मागे. पाच मारते वाटत. आपण बी पाच मारू. हो भया, आपण बी पाच मारू. आला घोडा घोडा. होय भयाला बोलून थांबवत म्हण म्हणलं तर
हा म्हणा.
थांब, एक फेरी होते अजून.
दोनच घेऊन फिरी त्यांना कडला घेते.
साईना त्या कुणाची घेऊन आलाय की सगळे सुटले गंगा माझे सगळे. I I I
नीट धरा हं.
तुला. हा ये हे महेश मोरकी पडली मोरकी. आणि या बघ वारी वासरू
कुठं पळेल आले ते
लय नाचाले ये. ह्यानंही पहिल्यांदा बाहेर आले आपल्या गोऱ्याने, परंतु आपल्या डबल ह्याच्यामुळे कंट्रोल झाले. होय,
आपलं रे घेऊन आपलं.
आपल्याला डबल जावा आहे म्हणून त्यानं कुई बी करणं आले आपलं. होय आणि
पलीकडल्या वर्षी छोटू भात तोडल दहा हा हळलाय चाबूक तोडलंय.
पलीकडल्या वर्षी नाही ते मोठे बैल असताना.
मी काय म्हणला ते.
हा, मनोज बोलले असते मनोज.
इथंच थांबायचं. हा, आणि थोडं मागे होतं. डुल्ल आले.
कसं घातलं मामा? कोण घालायचं होते?
लॉक आहे, लॉक नाही काढल्यावर कळते की रेनकोट काढल्यावर.
लिहिलंय की तसं कोणी येणार शक्यतो.
हा येणार हातीनेच आहेत, पोलिसच आहेत.
एक साहेब काय वीस वर्ष पैसे दिलेत लोकांना, वीस वर्ष.
बया पाच झालं म्हणजे डायरेक्ट.
मला तर तीनच झाले वाटतं.
बकी ते गणू दूर दूर हो. हा गणू इकडे बघ.